महानुभाव दर्शन मुख्य संपादक दिनेश येवले नागपूर, सहसंपादक व्याकरणाचार्य राजशास्त्री बांधकर, मार्गदर्शक आचार्य बांधकर बाबा यांनी परमप्रीती महानुभाव दर्शन हे चॅनल चालू करून त्या चॅनलच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम म्हणजे हिताच्या दृष्टिकोनातून किंवा लोकांना ते समजावं त्या दृष्टिकोनातून हा चॅनल चालू केलेला आहे. आणि उत्तरोत्तर परमप्रीती महानुभाव दर्शन या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महानुभावांचा पंथाचा प्रचार प्रसार नियमित होत राहो, उत्तरोत्तर ते प्रगती होत राहो अशाच प्रकारची अपेक्षा करतो. परमप्रीती महानुभाव चॅनलला माझ्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे. चुडुके जयाचे प्रभा मंडळ फांके, तो श्री दत्त लल्लाट फडके, नमस्करितु असे, नमस्करितु असे. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री गोपाल कृष्ण श्री चक्रपाणी श्री गोविंद प्रभू सर्वज्ञ श्री चक्रधर. कृतज्ञता सोहळा श्रीमद महावाक्य निर्वचन पोथी निरूपण सोहळ्याच्या निमित्ताने श्रीकृष्ण सभागृह या ठिकाणी या मंगलमय अवसराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आला. आजच्या ह्या कृतज्ञता सोहळा प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे संपूर्ण या कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यामध्ये जे विशद करणार आहेत असे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय विद्वतरत्न उपाध्याय कुलाचार्य प्रणवाश्रम रणयचे येथील श्री बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय या कार्यक्रमाचे मार्गदर्शक पूजनीय श्री बांधकर बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय पारशिवनी निवासी येथील श्री पूजनीय बाबाजी, त्याचप्रमाणे या संपूर्ण कार्यक्रमाचे सर्व आयोजक सर्वांनी मिळून हा गोवर्धन उचलण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, या जगन्नाथच्या रथाला सगळ्यांनी आपापला आपल्या आपल्या परीने हातभार लावलेला आहे आणि आपला तन मन धन आपला सर्वस्व ज्यांनी समर्पण केलेलं आहे आणि आजच्या दिवसापासून या समारोपापर्यंत ज्यांची या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे, अशा ह्या संपूर्ण कार्यक्रमाचे सर्वच आयोजक, त्यामध्ये राजशास्त्री आले, विश्वनाथ बाबाजी आले, हरिपाळ शास्त्री आले, त्याचप्रमाणे दामोदर बाबाजी आले, सर्वच त्याचप्रमाणे उपस्थित सर्व संतगण, तपस्विनी मातांनो, बंधू तथा भगिनींनो, पहा महत्त्वपूर्ण हा कृतज्ञता सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन या सर्व मंडळींनी केलेलं आहे. आणि दररोज या कृतज्ञता सोहळ्यामध्ये ज्या ज्या अधिकरणांनी एक 1.25 महिन्याची पोथी लावलेली आहे, असे अधिकरण या ठिकाणी आमंत्रित करून आणि त्या अधिकरणाच्या अधिकारवाणीतून आपण सर्व या ठिकाणी या ज्ञान गंगोत्रीमध्ये खऱ्या अर्थाने आपण न्हावून निघणार आहात. तर या पोथी प्रवचनाच्या या कार्यक्रमामध्ये नव्हे तर ज्या ज्या अधिकरणांची पोथी झालेली आहे, ज्या ज्या अधिकरणांनी अवंचकपणे ज्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, महावाक्याची पोथी सांगितली आहे, निर्वचनाची पोथी सांगितलेली आहे, जे मार्गदर्शन म्हणजे ज्ञानदानच करत असतात, अशा अधिकरणांचं या ठिकाणी कृतज्ञता सोहळा म्हणून या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. प्रत्येक अधिकरणाकडून महावाक्याची कोणी अधिकरण पहिली टीका सांगतील, काही अधिकरण दुसरी टीका सांगतील, अशा क्रमशः त्या टीकेचं निरूपण या ठिकाणी ते अधिकरण मंडळी करणार आहेत. खरोखर या कार्यक्रमामध्ये आपण आता बऱ्याचशा मंडळींनी एकाच अधिकरणाची पोथी आपण एक सव्वा महिना ऐकलेली आहे. तर या ठिकाणी दररोजचे सकाळचे वेगळे अधिकरण आणि दुपारचे वेगळे अधिकरण, तर त्या अधिकरणांचा आपण या ठिकाणी ज्ञानदानाचा आपण लाभ घेणारच आहात. तर या अशा या महत्त्वपूर्ण या सोहळ्याचं उद्घाटक म्हणून या ठिकाणी या आयोजक मंडळींनी मला या ठिकाणी पाचारण केलं, तर मी सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी वास्तविक पाहता आता दीप प्रज्वलन म्हटलं म्हणजे ज्ञानदीपाचं या ठिकाणी काय झालेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे. तर या ठिकाणी आता साधनदाता प्रभू चक्रधर स्वामी, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे विशेष आहे. काय विशेष आहे? कौना कौनी व्यसन, कौना कौनी व्यसन, येत जीव उद्धरिजेची हेची व्यसन. अशा ह्या व्यसनांचा ज्या ईश्वर अवतारांनी अंगीकार केलेला आहे, स्वीकार केलेला आहे आणि अगदी दयाळू, मयाळू, कृपाळू, कणवाळू अशा ह्या साधनदाता प्रभू चक्रधरांच्या जर प्रवृत्तीला हा जीव जर विषय नाही झाला तर मग इतर ईश्वर अवताराच्या प्रवृत्तीला विषय होणं अवघड आहे. केवळ जीवोद्धार याच व्यसनाचा अंगीकार ज्या ईश्वर अवतारांनी केलेला आहे, तर ज्ञानदेवनी उद्धरिती असं म्हटलेलं आहे. म्हणजे घडवून मळवून योग्य करून अशा प्रकारे निरूपण करून त्या जीवाला योग्य करून मग त्या जीवाचा उद्धार करण्याचा जणू काय साधनदाता प्रभू चक्रधरांनी विळाच उचललेला आहे. तर वास्तविक पाहता प्रत्येक जीवाचं उद्धार झाला पाहिजे, प्रत्येक जीवाचं भलं झालं पाहिजे. तर जीवाचं भलं व्हावं हे असं कोणाला वाटत असते? कोणाला वाटत असते भलं व्हावं? प्रपंचाला वाटत नाही, देवतांनाही वाटत नाही, परमेश्वराला वाटते. आणि म्हणून जीवाचं भलं झालं पाहिजे म्हणून हा सर्व खटाटोप कोणी केलेला आहे? परमेश्वरानेच केलेला आहे. परमेश्वराजवळ असलेला आनंद हा कोणाला द्यायचं म्हणून पहिल्यांदा मूळ सृष्टीमध्ये परमेश्वराने बघितलं, प्रपंचाकडे बघितलं तो जडमूळ आहे. देवतांकडे बघितलं तर त्या नित्यबद्ध आहे. आणि जीव हा कसा आहे? बंधनामध्ये राहणार आहे आणि बंधनातून मुक्तही होणार आहे. आणि म्हणून बंधमुक्त असलेला हा जीव आणि जीवच तो परमेश्वराला योग्य वाटला. आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा अधिकार जोडलेला नसताना विना अधिकारे मग जेवढे जीव तेवढेच अवतार. म्हणजे आता सांगायचं ठरलं, आता ह्या विज्ञान युगामध्ये आता इथून जर बोललं माईकवर ते तर संपूर्ण नागपूरभर जर आवाज गेलं पाहिजे असं जर आपण ठरवलं, खरोखर ही व्यवस्था होऊ शकते. अलग लक्षात. परंतु त्यावेळेला आता एक उदाहरण द्यायचं ठरलं तर माईक नसताना जर आपण या अंतरावर ते तेवढे जीव तेवढेच ईश्वर अवतार असे अवतार घेतले. पहिल्यांदा 9-9 वर्षाचे देह आणि नंतर मग त्यांना ज्ञान निरूपण केलं आणि ज्ञान निरूपण केल्यानंतर परंतु या जीवांना कुठल्याही प्रकारचा अधिकार जोडलेला नसल्यामुळे ते ज्ञान त्यांच्याकडे राहिलं नाही किंवा त्या ज्ञानाचं म्हणावं तसं उमट झाला नाही. अशा तीन मूळ सृष्ट्या झाल्या आणि त्यानंतर मग प्रवाहिकी सृष्टीपासून देवे करावे ते केले आणि जीवे करावे ते ठेले. म्हणजे ईश्वराचं जे करण होतं ते ईश्वर करून चुकला. आता जीवाचं जे करण आहे ते जीवाने केलं पाहिजे. म्हणून क्रिया करा, अधिकार मिळवा आणि अधिकारानुरूप ज्ञान मिळवा आणि ज्ञान मिळवून मग त्यानंतर मग भक्ती करा. ज्ञानाशिवाय भक्ती करता येत नाही आणि ज्ञानाशिवाय वैराग्य सुद्धा आचरता येत नाही. आणि म्हणून ज्ञान हे अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी आता दीप प्रज्वलन म्हणजे दिवा लावण्याचं काम या मंडळींनी, या संयोजक मंडळींनी माझ्याकडे सोपवलेलं आहे. नव्हे, दिवा लावण्याची जणू काही त्यांनी मला आज्ञा केलेली आहे. आणि म्हणून आता दिवा म्हटलं की त्यामध्ये तेल आला. आता तेल हे स्नेह, तेलाला काय म्हटलेलं आहे? स्नेह. म्हणजे तेल हे स्नेह म्हणजे प्रेमाचं प्रतीक आहे. अलग लक्षात, स्नेह म्हणजे प्रेम आणि तेल हे ज्ञानाचंही प्रतीक आहे. तेल म्हणजे ज्ञान. त्यानंतर तेलाला सोबती कोण असते? तेलाचं सोबती वात. त्यानंतर दुसरी आली वात. पहिल्यांदा आला तेल आणि नंतर आली वात. तर वात हे भक्तीचं प्रतीक आहे. आलं लक्षात? ज्ञान आणि भक्ती हे दोन्ही जर एकत्रित आले तर नंतर मग ती वात काय होत असते? प्रज्वलित होत असते.
तर वात जेव्हा जशी जशी प्रज्वलित होते तसं तसं ते म्हणजे हे ज्योत हे वैराग्याचं प्रतीक आहे. ज्ञान, भक्ती आणि वैराग्य ह्या तीन आयामावर ते प्रत्येक धर्मसंप्रदायाची ही नीव आहे. आणि ही नीव म्हणजे असा घराचा जर पाया मजबूत नसेल तर ही इमारत उभी राहील का? म्हणून हा खरा पाया आहे. ज्ञान, भक्ती आणि वैराग्य हे पाया आहे आणि म्हणून पाया हा मजबूत असणं अत्यंत महत्त्वाचा आहे. तर या ठिकाणी आता महावाक्य प्रवचन म्हणजे फार महत्त्वाचं प्रकरण आहे. आता महावाक्य प्रवचन या ठिकाणी सर्व येणारी अधिकरण मंडळी या ठिकाणी आपल्याला काय करणार आहेत? ज्ञानाचं दान करणार आहे आणि आपण सर्व त्या ज्ञानाचं आपण अवगाहन करणार आहोत. तर ज्ञान हे अधिकाराशिवाय मिळत नाही किंवा त्याचा उमट होत नाही किंवा ते प्राप्त होत नाही. तर या ठिकाणी या आयोजक मंडळींनी फार महत्त्वाचं प्रकरण या ठिकाणी म्हणजे कृतज्ञता सोहळा म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर आपल्याला या 7-8 दिवसामध्ये हा म्हणजे महावाक्य प्रवचन आपल्याला पूर्णपणे समजून घ्यायचं आहे. आता महावाक्य प्रवचन समजून घ्यायचं म्हटलं तर अधिकरण मंडळींनी जर त्यांनी त्या पद्धतीने जर निरूपण केलं तर महावाक्य समजून घेण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला सूत्रपाठाचे सूत्रपाठ असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सूत्रपाठ, त्यानंतर वचन संबंध हे नवप्रकरणाचं, त्यानंतर स्थळभाष्य म्हणजे पोथी, कमीत कमी तिन्ही स्थळाचा अभ्यास ज्यांचा झालेला असेल त्यांना चांगल्यापैकी उमट झाल्याशिवाय राहत नाही. असो हा फार महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण विषय आहे. आणखी थोडं मी मागे जातो. या नागपूर महानगरामध्ये ही ज्ञानाची परंपरा माझ्या माहितीप्रमाणे परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय कैवल्यवासी श्री बांधकर बाबा जुने, जे बांधकर बाबा 24 एप्रिल 2085ला आपणा सर्वांना श्री क्षेत्र मनसर या ठिकाणी सोडून गेले, ते बाबा, त्या बाबांनी खऱ्या अर्थाने ज्ञानाची ज्योत लावलेली आहे. पहिल्यांदा महावाक्य आदरणीय श्री बांधकर बाबांचा या नागपूर महानगरामध्ये झाला. त्यानंतर दुसरं महावाक्य कैवल्यवासी श्री दर्यापूरकर बाबा, श्री ऋषिराज बाबा, त्यांचं महावाक्य गोधनी या ठिकाणी 1979 मध्ये झाला.
आणि त्यानंतर मग या पोथ्या प्रवचनं हे चालत राहिले. आणि खऱ्या अर्थाने या ज्ञानाची आवड जर भक्त लोकांमध्ये जर निर्माण केली असेल तर कैवल्यवासी पूजनीय श्री बांधकर बाबांनी निर्माण केलेली आहे. बाबांचा एक विशेष गुण होता, महत्त्वपूर्ण गुण होता. कोणत्याही भक्ताकडे जर गेले तर गेल्यानंतर रात्री जेवण वगैरे आटोपलं की आटोपल्यानंतर मग बाबा म्हणायचे, अरे काहीतरी विचारा, काहीतरी विचारा. आणि काहीतरी सांगितल्याशिवाय किंवा भक्तांनी यजमानाने काहीतरी विचारल्याशिवाय बाबांना समाधान वाटत नसे किंवा बाबा झोपतही नव्हते. अशा प्रकारचा महत्त्वाचा गुण त्या बाबांना होता. आणि त्यांच्याच प्रतिष्ठेवरती आज विराजमान असलेले परम म्हणजे आदरणीय श्रद्धेय परमस्नेही श्री बांधकर बाबा, त्यांच्या मांडीला मांडी लावून हा कार्यक्रम सफल झाला पाहिजे. आणि म्हणून बाबांनी जशी आज्ञा केली ती आज्ञा शिर सावंद्य मानून आदरणीय श्रद्धेय परमस्नेही श्री राजशास्त्री त्यांनी सुद्धा हिरिरीने भाग घेऊन हा कार्यक्रम सफल व्हावा. त्याचप्रमाणे त्यांना या द्वय बांधवांना बाकी त्यांची जे काही मित्रमंडळी आहे किंवा परिसरातली जी काही आपली संत मंडळी आहे ह्या सर्वांनी अगदी उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल त्या सर्वच त्या संत मंडळींचे, त्या महंतांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.